नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आता शेताकडे आलो. काल लसण टाकलेला होता, त्याला आज पाणी लावलेलं आहे. पहा, मोटर चालू केलेली आहे. लाईनीची टायमिंग संध्याकाळची आहे. सकाळी 7 वाजता लाईन चली, त्याच्यामुळं काही मोटर लावली नाही. सोलर प्लेटचा पंप आहे, तरी ऊन असल्यामुळं भरपूर पाणी वडायला. 1-2 घंट्यामध्ये होऊन जाते भिजवणं. पाणी खूप ओढायला. हे पण 3चा आहे पंप. लाईनीवरचा पंप थोडा जास्त पाणी मारते. हे सोलर प्लेट थोडं करंट इतकं फास्ट चालत नाही, तरी पण बरंच ओढाले पाणी. मी दुपारचा जेवणाचा डबा आणलेला नाही, तर भूक लागलेली आहे. इकडं बाजूलाच ऊसाचं रान आहे, तिथून एक ऊस घेऊन येतो. जरास पाणी लावलेलं आहे. एवढं भिजणं होस तर 10-20 मिनटं लागतात, तोपर्यंत जाऊन आणता येते एक ऊस. रान सवान आहे, त्याच्यामुळे कुठंच पाणी जात नाही. ऊस खूप वाढलेला आहे पहा. हे ते एक घेतो मी आता. एक ऊस घेऊन आलो मी, दारेवर जाऊन बसून खातो. भूक लागली होती, दुपारचा जेवणाचा डबा आणला नव्हता मी. इकडं काय रुई आली नाही रात्री. मोटर इथं बंद आहे, कसं काय बंद झाली की जाऊन पाहावं लागणार तिकडं. मेंढीमुळं मोटर बंद झाली. हे वायर काढला ना इथला, मेंढरं इथे येऊन खेटायली. हे मेंढीच्या गळ्यामध्ये वायर अडकल्यानं निघाला होता. मोटर बंद झाली आता. हे पहा, अशी खेटायली. हे पिन काढली होती, तर लावून जातो एकदा. बंद झाली मोटर. काऊन लागेना होय भाई, सप्लाय काऊन देईन झाली? कोणती पिन निघाली? कोणती पिन निघाली?
काय म्हणते?
पिन म्हणालो, कोणती निघाली की?
काय पहिले चालू होती या मोटर चालू झाली.
हा मग
नंतर या पाणी भरला मग.
चालू होतं ना भिजवण.
हो, आता होता, आताच गेला ते आपला.
आलतं ना पाणी नाही आधी.
हो, काय करायचं?
काय फॉल्ट झाला की? आता लागली पा.
असं होते. पंप चालू झालं की सिग्नल देते. अजून अर्ध्या तासाला सोलरचं पाणी कमी होऊन जाते. उन्हाची तिरीप कमी झाली की पाणी कमी होते, तर भिजणं होऊन जाते. मधामधी मोटर बंद झाली होती, नाही तर इतके वेळामध्ये भिजणं होऊन जात होते. पूर्ण भिजवणं झालेलं आहे. त्या छडीपासून तिकडं नेलं होतं ते अगोदर भिजूत, आणि आता हे या काठाला आलेलं आहे. भिजत भिजत झालं. आता मोटरकडे जाऊन मोटर बंद करून टाकतो.
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.